नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 39,553 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 3500 रुपये, सर्वसाधारण दर 1700 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव. आवक आहे 5488 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 600 रुपये, कमाल दर 1593 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आहे 2265 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1570 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर. आवक आहे 16,500 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 700 रुपये, कमाल दर 1675 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 1374 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 537 रुपये, कमाल दर 1567 रुपये, सर्वसाधारण दर 1045 रुपये.